नमस्कार, उज्ज्वला किचनमध्ये तुमचं स्वागत. आज मी खिमा करते, मटन खिमा. मटनचा खिमा आहे. हा खिमा आहे, पाव किलो खिमा आहे. कलेजी मी धुवून स्वच्छ करून घेतला, गाळणीने गाळून घेतलं. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: टमाटा, हळद, धने पावडर, जिरे पावडर, मसाला, हिंग, मीठ आणि हा मी काळा मसाला मी दाखवलेला आहे, तो करून घेतला. बारीक तेल घातलं मी आता. आता मी कढीपत्ता घालते, हा कढीपत्ता. आता हा मसाला केला मी, काळा मसाला. काळा मसाला घातला. आता मी हे टमाटर घालते. मसाला टाकते. 1.5 चमचा मसाला. हळद वाटली होती, ओली हळद. आता मी हे ना हळद थोडीच घालते. हे धना पावडर, मी धने दळले होते त्याच्यामध्ये थोडे, मग थोडे जिरे, जिरा. खिमा घालते. थोडं हिंग घालते. मागे दाखवलं होतं मसाला. आता मी मीठ घालते, पाव चमचा मीठ. आता हलवून घेतो आणि आता झाकण लावते याला कुकरला. आता झाला माझा खिमा करून. आता मी ना उघडते, गॅस बंद केला. आता किती किती सुरेख रंग आला त्याला, रंग बघ छान. आता मी ना काढून घेते. हां, झाला माझा मटण खिमा करून. हे बघा, असा काळ्या मसाल्यात केला मस्त. हे तुम्ही भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, भातासोबत खा. तुम्ही मसाला केला ना, पातळ नाही केलं, त्यामुळे भात नाही खाल्ला तर चालेल, पण पोळी भाकरी सोबत खूप छान लागतो हा मटण खिमा. माझ्यासारखं करून बघा, मला लाईक करा आणि मला सांगा कमेंटमध्ये.
आणि माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि मला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि पूर्णपणे व्हिडिओ बघा. आवडला तर लाईक करा आणि मित्रमंडळीसह बघा, शेअर करा माझा व्हिडिओ आणि लाईक करा. Video बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.